इतके दिवस सुरू असलेलं जरांगेंचं आंदोलन मुंबईच्या वेशीवर जाऊन, म्हणजे वाशीत जाऊन मुख्यमंत्र्यांनी त्याची समाप्ती केली जी आर काढून. पण या आंदोलनातनं नेमकं मराठा समाजाला खरंच आरक्षण मिळालं का, यावर अनेकांच्या मनात शंका कुशंका आहेत. नेमकं सत्यता काय, आरक्षण नेमकं मिळालंय, मिळणार आहे का, सगळे सोयरे या शब्दाचा अर्थ काय, कुणबी कुणबी मराठा याचा खरंच लाभ होणार आहे का, नंतर OBC च्या रिएक्शन आपण जाणून घेतलं. पण ह्या सगळ्या आरक्षणाचे अभ्यासक मी आज नाही, आज जरांगे आपल्याला सगळे नेते झालेले दिसतात, पण आरक्षणाचा लढा एवढा सोपा नाही, एवढं खूप जुना आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांनी हा सुरू केलेला आहे. सुरुवातीला ज्यावेळेस कोणी आरक्षण हा शब्द काढला की कोणी बोलायचंही नाही दादा, मला आठवतंय, मग कमीपणा वाटायचं आरक्षण मागितलं, त्या काळात तुम्ही आरक्षणाचा लढा सुरू केला होता आणि आज ह्या टप्प्यावरून पोहोचला. खरंच आज काही हाता हाती लागले समाजाचं?
आज जो अध्यादेश महाराष्ट्र सरकारने काढलाय तो वाचल्यानंतर असं लक्षात आलं की ज्या मागण्या आंदोलनकर्त्यांकडून केल्या गेल्या होत्या त्याच्यावर त्यांनी सांगोपान विचार असा केलेला दिसतोय की बाबा हे आम्ही देऊ, त्याचा अध्यादेश काढला. तर कुठलंही आंदोलन थंड करायचं असेल, जे उग्र झालंय किंवा सरकारच्या आवाक्याच्या बाहेर गेलेलं आहे, तर अशा प्रकारचे अध्यादेश यापूर्वी काढलेले आहेत. म्हणजे मराठा क्रांती मोर्चाचे ज्यावेळेस अठ्ठावन्न मोर्चे झाले त्यावेळेसही काढले गेले. आता अध्यादेश काढल्यानंतर अध्यादेशाच्या प्रमाणे लाभ मिळण्यासाठी काय करावं लागेल, तर त्याला पहिल्यांदा कायद्यात रूपांतर करावं लागेल. म्हणून सोळा फेब्रुवारीला सरकारने सांगितलं की आम्ही अधिवेशन घेतोय. म्हणजे विधानसभेत आणि विधान परिषदमध्ये, म्हणजे कनिष्ठ आणि वरचं सभागृह अशा दोन्ही ठिकाणी दोन तृतीयांश बहुमताने तो कायदा पारित करावा लागेल. तिथं वेगवेगळे पक्ष संघटनेचे लोक आहेत, जाती समूहाचे आहेत, वर्गाचे आहेत, वेगवेगळी मतप्रवाहाचे लोक आहेत. त्यामुळं दोन तृतीयांश बहुमत संघटित करणं आणि तो कायदा करणं ही पहिल्यांदा कसोटी दिसते. कारण आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये शिवसेना दोन गटात विभागलेली आहे, राष्ट्रवादी विभागलेली आहे, बीजेपी एक पक्ष आहे, काँग्रेस एक पक्ष आहे आणि अन्य. तर दोन तृतीयांश बहुमत करणं मला अवघड दिसतं कायदा बनवताना. त्यातनंही कायदा झाला, सगळ्यांनी संमती दिली, तर हा कायदा आपली जी लोकशाही आहे तिथं लोकप्रिय निर्णय घेतले जातात, कारण मायबाप सरकार आहे. आणि मग तो कायद्याच्या कसोटीवर टिकतोय का, म्हणजे हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात टिकतो का ते पाहावं लागेल. जुना आपण जर कायद्याचा अभ्यास केला तर मी आपल्याला सांगतो की खुल्या वर्गामध्ये आणि मागासवर्गीय वर्गामध्ये विवाह झालेले आहेत.
हो
म्हणजे उदाहरण द्यायचं म्हटलं तर कैलासवासी विमल मुंदडा, मुंदडा या शब्दातनच आपल्याला कळतं की उच्चवर्णीय खुल्या वर्गातील जैन समाजाच्या व्यक्तीवर त्यांचं लग्न झालं.
हो हो
पण ते आरक्षित वर्गातनं आमदार होत्या केज मतदारसंघातनं.
हो,
त्याच्यानंतर त्यांच्या मुलांनी त्याच मतदारसंघामधून मागणी केली, परंतु ती त्याला मिळाली नाही, कारण वडील हे खुल्या वर्गातले होते.
एक्झॅक्टली.
आणि म्हणजे याचा अर्थ आहे की कुठलाही स्त्री पुरुष खुल्या वर्गातली असेल तर त्याचं स्टेटस तसंच राहतं आणि मागासलेल्या वर्गातलं असेल तर ते तसंच राहतं. म्हणजे याचा अर्थ आहे की मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून आरक्षण मिळणं अडचणीचं ठरतं, कारण मराठा समाज हा जात म्हणून पहिल्यांदा खत्री आयोगाकडे अपियर झाला, त्याच्यानंतर बापट आयोगाकडे झाला आणि सगळी निर्णय प्रक्रिया ही मारुती गायकवाडपर्यंत चालू राहिली आणि मारुती गायकवाडांनी अंतिमतः मान्य केलं मागासलेपणा, परंतु सुप्रीम कोर्टाने अमान्य केलं, कारण पहिले केंद्रीय स्तरावर दोन आयोग झाले होते, एक काका कालेलकर आयोग एकोणीसशे पंचावन्न आणि बी पी मंडल एकोणीसशे ऐंशी.
हो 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 हो.
त्या दोन्हीही आयोगामध्ये मराठा जातीचा समावेश नव्हता. हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला की बाबा ते त्यावेळेस मागास
किंबहुना मंडल आयोगाच्या प्रगत यादीमध्ये, प्रगत जातीच्या यादीमध्ये मराठा समाजाचा क्रमांक दुसरा होता, बरोबर?
नाही नाही खरं नाही. मंडल कमिशन आणि खत्री कालेलकर आयोगामध्ये मराठा समाजाचा समावेश नव्हता. खत्री आयोग नाही, हा प्रगत जातीमध्ये होता, प्रगत जातीमध्ये होता म्हणजे पुढारलेल्या जातीमध्ये होता, कारण तशात.
नाही, प्रगत जातीमध्ये म्हणतो मी. तेच ना.